मंत्री अदिती तटकरे झाल्या पुन्हा रायगडच्या पालकमंत्री. शिवसेना आमदारांसह मंत्री भरत गोगावले यांच्या पदरी निराशा. रायगड जिल्ह्यात पालकमंत्रीपदी अदिती तटकरे यांची पुन्हा एकदा निवड झाली आहे. या निवडीनंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जिल्ह्यात जल्लोष केला. तसंच अनेक ठिकाणी फटाके आतिषबाजी करण्यात आली. दुसरीकडे पालकमंत्री पदाचे दुसरे दावेदार शिवसेना आमदार आणि मंत्री भरत गोगावले यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सन्नाटा निर्माण झालाय. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद जाहीर करण्यात आलंय. रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि राष्ट्रवादीत चढाओढ सुरू होती. कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांच्यासह शिवसेनेच्या तिन्ही आमदारांनी या पदासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे गळ घातली होती. गोगावले यांनीही पालकमंत्री होण्याची इच्छा अनेकदा बोलून दाखवली. मात्र जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पुन्हा मंत्री अदिती तटकरे यांनाच देण्यात आलं. अदिती तटकरे यांची पालकमंत्रीपदी निवड झाल्यानंतर रायगडात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. मंत्री अदिती तटकरे पुन्हा रायगडच्या पालकमंत्री झाल्या. दरम्यान पालकमंत्रीपद न मिळाल्यानं mahadमध्ये शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. रात्रीच त्यांनी मुंबई गोवा महामार्ग रोखून धरला होता. पालकमंत्रीपद अदिती तटकरे यांना दिल्यानं शिवसैनिक नाराज झाले. यांनी सुनील तटकरे यांच्या नावानं mahadमध्ये शिमगा केला. तसंच यावेळी मुंबई गोवा महामार्गावर टायर पेटवून महामार्ग जवळपास 1.5 ते 2 तास रोखून धरला होता. आम्हाला नको पालकमंत्री, आम्हाला पाहिजे पालकमंत्री अशा घोषणा वातावरणात घुमत होत्या.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल,